पाच एक मिनिटांनी भाजी हलवली आहे मी. खेळतं माझं बाळ. टाकला तुम्हाला जसं की बोलली, त्यामुळे थोडासा कलर चेंज आहे. आता भाकऱ्या बनवून होत आल्या. हाय हॅलो नमस्कार, nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आज व्हिडिओला लेट सुरुवात केली आहे. दुपारी थोडं जेवून थोडी साफसफाई काढली होती हॉलची, आणि सिद्धू पण छोटी आहे त्यामुळे मग तिला बघूनच थोडं थोडं होईल तेवढं साफसफाई केली वरवरची. पण त्यालाच तीन साडेतीन वाजले आवरेपर्यंत सगळं. मग दुपारी थोडासा आराम केला, सिद्धू झोपली होती. बाकीची माझी मोबाईलवरती जी काही कामं होती ती केली. आणि मग आता उठली आहे, चहा वगैरे झाला आहे, सिद्धूचा पण चहा नाश्ता झाला आहे. ती खेळत बसली आहे आणि मी जेवणाच्या तयारीला लागली आहे. हे येतील आता थोड्याच वेळामध्ये साडेसातपर्यंत, तर जेवण बनवायचं आहे. चला तर मग जेवणाच्या तयारीला लागूया. काल आजीकडे गेलो होतो संडेला. आजीने मस्तपैकी मेथीची भाजी दिली आहे, निवडूनच दिली आहे. मेथीची भाजी करणार आहे आज आणि त्यासाठी तिथे मुगाची डाळ भिजत घातली आहे. ह्यांना अशी मुगाची डाळ घातली आवडते आणि एकदम सुकी भाजी आवडते. आणि मला थोडंसं मेथीच्या भाजीमध्ये पाणी असलेली भाजी आवडते, म्हणजे असं काय बोलतात त्याला, पाणी पाणी असलेली भाजी आवडते. आणि अशी पूर्ण पाणी असलं ना, असं पातळ भाजी करतात मेथीची, ती पण खूप आवडते मला. तर मी जेव्हा माझी प्रेग्नन्सी जेव्हा झाली होती, म्हणजे सिद्धू जेव्हा झाली होती ना, तेव्हा आत्या घेऊन आलेली तशी भाजी, मेथीची पातळ भाजी आणि भाकरी घेऊन आली. ते मला आठवलं, मस्त एकदम लागते, आत्याने छान केली होती. आणि ते आमची सिद्धू खटपटी खोडकर, जेवणाला सुरुवात केली नाही लगेच आली मम्माला त्रास द्यायला, है ना, है ना शानू? सगळा पसारा ऑलरेडी काढलेला आहे घरभर. सगळी खेळणी दिली शितोला, सगळी ना दिली, थोडीशीच दिली. हा सिद्धू टाकते ना इथून सोफ्याच्या पाठी, म्हणून बरीच खेळणी आहेत तिची. पण खेळून झालं ना की मग इथून सोफ्याच्या पाठून पाठ टाकून देते खालती, म्हणून तिला थोडी थोडी करून खेळणी देते. ते बघा आता हे आवडलं नाही बाजूला टाकला. वाव सिद्धू, चहा दे ना, चहा चहा दे ना मला, चहा दे ना, चहा चहा दे ना, चहा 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 दे ना, चहा दे ना. वाव, खेळा तू, खेळा, छान छान खेळा. हो ग, माझं बाळ खेळतं, खेळतं माझं बाळ. ती भाजी इथे चांगली धुवून घेतली व्यवस्थित दोन तीन वेळा. आणि इथे मेथीच्या भाजीची तयारी केली आहे. दोन मिरच्या घेतल्यात उभ्या चिरून आणि लसूण आहे थोडासा. आणि मुगाची डाळ मगाशी भिजत घातली तुम्हाला सांगितले ती. आणि कढई तापत ठेवली लोखंडी. तशा सगळ्याच भाज्या मी ह्याच्यामध्येच करते. पालेभाज्या ह्याच्यामध्ये केलेल्या जास्त चांगल्या. सगळ्याच भाज्या केल्या तर अजूनच चांगलं. आणि एकीकडे कुकर लावलाय भात आणि बाळासाठी डाळ पण, बाळाला डाळ रोज लागते त्यासाठी मग डाळ लावते रोज. मग आता चला मेथीची भाजी टाकून घेऊया. कुकर लावेपर्यंतच बाळाचं खेळून झालेलं आहे. हो, सगळी खेळणी टाकून दिलेली आहेत. कढई चांगली तापली आहे. तेल टाकूया आपण ह्याच्यामध्ये. तेल तापलंय चांगलं. आपण ह्याच्यामध्ये मिरची आणि लसूण घालून घेऊया. थोडंसं हिंग घालूया आणि मीठ मी आताच घालून घेते, सवयच आहे माझी ती पहिलं मीठ घालायची. आणि मेथीची भाजी कडू होऊ नये म्हणून, कडवट लागू नये म्हणून साखर टाकायची. तर इथे थोडीशी साखर, अर्धा चमचा इतकी. हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. लसूण वगैरे, लसूण अख्खा पण असा चांगला लागतो आणि असं तुकडे तुकडे पण छान लागतात. किसून घालायचं असेल तुम्हाला किसून पण घालू शकता. लसूण मला खूप आवडतो जेवणामध्ये. त्याच्यामध्ये मेथी मेथी टाकणार आहोत. दोन तीन वेळा चांगली धुवून घेतली आहे. आजीकडे गेल्यानंतर तुला हे देऊ का ते देऊ असं चालू असतं. प्रत्येक गोष्ट नको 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 करते, पण तिला वाईट वाटतं मग काय नाही घेतलं तर. आजीने मेथीची भाजी निवडून वगैरे दिलेली मस्तपैकी आहे ती. आता मेथी टाकली आहे आणि डाळ पण टाकणार आहोत लागलीच. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवणार आहोत आणि हे सगळं मिक्स केलं तरी चालेल, नाही तर थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं. ह्याला पाणी सुटतं, नंतर थोडा वेळ मेथी खालती बसली की मग मिक्स करायचं. पाच एक मिनिटांनी भाजी हलवली आहे मी आणि अशी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे बघा. पाणी पण त्यातलं आटलंय, पाणी मेथीचंच स्वतःला सुटलंय तेवढंच, पाणी वगैरे मी वरून टाकलेलं नाही आहे.
एकदम स्लो गॅसवरती व्यवस्थित त्याला शिजून द्यायची आणि नंतर मग पाणी आटल्यानंतर कूट टाकायचा. तिची भाजी इथे दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केली आहे आणि इथे टोप ठेवला आहे. आता कढी बनवते. तर कढीसाठी काय काय साहित्य घेतलं दाखवते तुम्हाला. कोथिंबीर घेतली थोडीशी, थोडंसं आलं ओबडधोबड असं किसून घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, मिरच्या घेतल्यात तीन चार, लसूण खोबरं आहे, नाहीतर मग मिक्सरमध्ये सगळं वाटलं असतं. लसूण खोबरं आहे मग असं करते, मिरच्या वगैरे अख्ख्या टाकते आणि इथे दही आहे. चला कढीची रेसिपी बघूया आपण. तेल टाकूया थोडंसं. तेल तापलं चांगलं आता त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत, जरा जास्त मोहरी कढीमध्ये छान लागते. जिरं टाकणार आहोत, जिरं मला पर्सनली खूप आवडतं. आणि कढीपत्ता टाकणार आहोत, मिरच्या पण टाकणार आहोत, आलं टाकणार आहोत, हिंग टाकलं थोडंसं आणि लसूण खोबरं ते टाकणार आहोत. लसूण खोबरं संपत आले, आता बनवावं लागेल. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्येच आपण टाकणार आहोत आता चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. साखर गूळ काही टाकलं तरी चालतं, छान लागते आंबट गोड तिखट अशी चवीची. मसाल्याची पण कधी कधी करते मी, पण हिरवी मिरचीची खूप सुंदर लागते, हिरवी मिरचीची खूप आवडते मला कढी. थोडासा गरम मसाला पण टाकणार आहे याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया व्यवस्थित सगळं. हळद टाकणार आहोत लागलीच आणि दही टाकणार आहोत. फेटून घेतलं तरी चालतं, मी असंच टाकते नेहमी, काही प्रॉब्लेम येत नाही कढीला. पाणी टाकणार आहोत आपण याच्यामध्ये. अजून थोडंसं पाणी टाकते कारण की कढी नंतर मग घट्ट होते. आता कढी प्यायला खूप छान लागते, गरम गरम मस्त लागते एकदम. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गरम मसाला नसता टाकला ना तर मग छान येलो असा कलर येतो मस्तपैकी एकदम. पण आता आज गरम मसाला टाकला ना तर थोडा कलर चेंज झाला आहे. छोटी कोथिंबीर टाकणार आहोत.
कढीला उकळी नाही येऊन द्यायची, बारीक गॅसवरतीच व्यवस्थित ती शिजू द्यायची. उकळी आली की पूर्ण फाटून जाते कढी. तुम्हाला हवं असेल तर बेसन पण टाकू शकता याच्यामध्ये, पण मी नाही टाकत शक्यतो. कढी मला भरपूर आवडते, आईला पण भरपूर आवडायची, यांना पण भरपूर आवडते. आता आत्ता आत्ता खायला लागले चांगले ते. थोडा वेळ ठेवलं की मग आपली कढी पण तयार आहे. आणि इथे भाजीमधलं पाणी पण आटलंय, ह्याच्यामध्ये आपण कूट टाकून घेऊया. बारीक कूट टाकते एक मोठा चमचा. आणि हे असं ओबडधोबड कूट पण करून ठेवलंय, ते पण टाकते. शेंगदाणा वगैरे असा अख्खा वगैरे मध्ये येतो ना, छान लागतं दाताखाली. व्यवस्थित मिक्स करून घेते सगळं आणि थोड्या वेळ अशीच शिजू द्यायची. कूट कूट नाही तर लागेल, मग लागलीच बंद केलं तर. आणि ह्याच्यामधलं पाणी सगळं मला आटवायचं आहे. यांना अजिबात पाणी आवडत नाही पालेभाज्यांमध्ये. पाणी आहे तेवढं सगळं आटवायचं आहे. बारीक गॅसवरती ठेवून देते अशीच, थोड्या वेळाने बंद करेल. आणि इथे कढी पण आपली होते चांगली. थोड्या वेळाने अजून गॅस बंद करून टाकेल. हळूहळू कलर येतो त्याला. आणि आपण आता गरम मसाला टाकलाय, तुम्हाला जसं की बोलली, त्यामुळे थोडासा कलर चेंज आहे. नाही तर पिवळी धम्मक कढी मस्त छान दिसते एकदम. तर या दोन्ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली ते नक्की. तर जेवण होतं एका साईडला, आता वाजलेत पावणे सात आणि भाकऱ्या करायचं बाकी आहेत फक्त माझ्या. मग झालं जेवण, तोपर्यंत ते पण येतील. आता बत्ती लावून घेते आधी, पावणे सात झाले, दिवे लागण्याची वेळ झाली आहे. थोड्या वेळाने भेटते तुम्हाला मग. भाकऱ्या बनवून होत आल्या. एवढी भाजली की मग झालं जेवण. कुरकुरा सिद्धू आलाय आणि इथे आहे ना, कुरकुरा सिद्धू काम करताना बरोबर जवळ असतो इथे, <laughs> हालत नाही अजिबात. भाकरी भाजून घेऊया, मग भेटते तुम्हाला. एक भाकरी झाली भाजून, दुसरी भाकरी टाकली तव्यावरती. आमच्या आई आहे ना खूप मस्त भाकरी करतात, त्यांच्यासारखी भाकरी नाही कधी कोणाची बघितली मी अजून. तुम्हाला एकदा दाखवेल, गावी गेली ना परत आता की मग आई कशा भाकरी करतात ते दाखवेल नक्की. मस्त करतात एकदम, त्यांच्याकडूनच शिकले मी भाकरी बनवायला. काय आलं सानूला, काय झालं? हाय करा, हाय हाय करा, हाय सानू, हाय करा, हाय सानू, हाय कर ना. हे सानू नाही करणार, नाही करणार. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. बाबा आला, बाबा, बाबा आला, बाबा, बाबा आला.
बाबा कुठे? बाबा, सिद्धूचा बाबा कुठे आहे? आजीने मेथीच्या भाजीसोबत कोथिंबीरची वडी केली होती, तर एक वळकुटी मला दिलेली, बोलली तळ म्हणून तुला घेऊन जा म्हणून. तर आजीचा एवढा उत्साह बघून या वयामध्ये खरंच आश्चर्य वाटतं. चकल्या बनवल्या होत्या तिने घरी तांदळाच्या, त्या पण दिल्यात. काय ना काय काय ना काय बनवत असते. वडी तळून घेते पटकन, भाकरीच्याच तव्यावरती वडी तळून घेते आणि थोडेसे पापड पण तळते. आणि मग बाबा आला की जेव जेवतानाच भेटूया तुम्हाला. तर बाबा आलेला आहे सिद्धूचा आणि आता जेवायला वाढते. मस्तपैकी मेथीची सुकी भाजी बाबाला आवडते तशी, गोड आंबट तिखट मस्तपैकी kadhi, आजीने दिलेली कोथिंबीरची वडी, पापड आणि jwarichi bhakri मस्तपैकी. या जेवायला सर्वांनी. तर आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला मी बनवलेली कढीची रेसिपी, मेथीच्या भाजीची रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. या जेवायला.